महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटना अलिबाग पुरस्कृत प्रशांत नाईक मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी सुद्धा दहीहंडी उत्सव 2024 याचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा अलिबाग तालुक्यापुरती मर्यादित असेल. या स्पर्धेत यंदा अलिबागमध्ये प्रथमच महिला गोविंदा पथकासाठी दहीहंडी स्पर्धा ठेवलेली आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या गोविंदा पथकाला 51,111 रुपये आणि चषक दिलं जाईल. याशिवाय चार थरांची सलामी देणाऱ्या महिला गोविंदा पथकाला 5,000 रुपये आणि पाच थरांची सलामी देणाऱ्या पथकाला 11,000 रुपये दिले जातील. दहीहंडी उत्सव जल्लोषात आणि अधिक चांगल्या पद्धतीनं साजरा व्हावा यासाठी माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या मार्गदर्शनानुसार तयारी सुरू करण्यात आली आहे. दहीहंडी फोडणाऱ्या पुरुषांच्या पथकाला प्रथम क्रमांकाचे रोख 1,31,111 रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. पुरुष पथकाच्या पाच थरांच्या सलामीला 5,000 रुपये, सहा थराच्या सलामीला 11,000 रुपये दिले जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.